नमस्कार, मी समालोचक मयूर तळेकर. आज या बाईट देण्याचं कारण असं की अ, उद्याचे दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस मौजे सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, जे होणारं ओपनचं मैदान आहे त्या लाईव्हच्या लाईव्ह लॉट काढण्याच्या संदर्भात आपल्याला ही बाईट देत आहे. उद्याच्या मैदानाची लाईव्ह लॉट ही त्या ठिकाणी उद्या सकाळी बरोबर साडेआठ वाजता मैदानातच काढली जाणार आहेत. साडेआठ ते साडेनऊ वाजेपर्यंत सगळे गट एका तासात सगळे पूर्ण गट जेवढ्या चिठ्ठ्या आहेत तेवढ्या मोजून टाकून गट किती होणार आहेत, कसे होणार आहेत ते सगळे सांगून सगळे गट काढले जाणार आहेत. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या आणि बैलगाडी मालक लवकर सकाळी मैदानात येऊन उपस्थित राहा. परत कुणी विचारायला येऊ नका की माझी गाडी कितव्यात आहे, कितव्या तासावरती आहे. गट आपल्याला उद्या सकाळी जाहीर केले जातील. बैलगाडी मालकांनी लवकरात येऊन लवकर येऊन म आयोजकांना सहकार्य करायचं आहे. आणि हा निर्णय अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी वरिष्ठ यांच्याशी आयोजकांशी चर्चा केलेली आहे. याचं कारण आपल्याला उद्या मैदानामध्ये सगळ्यांना सांगितलं जाईल. त्या पद्धतीनं बैलगाडी मालकांनी आपण उद्या लवकरात लवकर येऊन मैदानाची शोभा वाढवायची आहे. आणि अजून कोणाला नोंद करायची असेल आता नोंद करून कमिटीला सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.